Hi guys, good morning, welcome to my new vlog. बघू शकता गाईज, खूप असा पाऊस चालू आहे आमच्याकडे 3 दिवसापासून. तर बघा, मी तुम्हाला गॅलरीतून बाहेर दाखवते जरा लुक पावसाचा आहे. बघा किती जोराने असा पाऊस चालू आहे गाईज. बाबा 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 बाबा, हद्दच पार केली पावसाने. हे बघा, हे मी 5व्या माळ्यापासून शूट घेते. मोबाईल भिजतोय बाबा, भिजतो बाबा माझा मोबाईल तुम्हाला दाखवण्याच्या चक्करमध्ये. हे बघा, हे पण गाईज, हे बघा, हे लुक किती भारी दिसतंय बघा. हे जे लुक आहे ना, मला खूप आवडतं. इथं मी ना आता रील्स काढणार आहे इथं जाऊन बरं का गाईज. बघा किती असा जोराचा पाऊस आहे. आता मी तुम्हाला किचनच्या गॅलरीतून दाखवते. हे बघा, आमचा सोनू आत्ता उठला आणि टीव्ही बघतोय. इथं पाणी लावलंय सोनाने भरायला. हे बघा, माझे सगळे काम पडलेत गाईज. हे बघा, भांडे ठेवले. पाऊस आल्यामुळे मी इथं बसू शकली नाही, कारण इथपर्यंत पाणी येतं. हे बघा, खूप असा जोरा जोराचा जोरा जोराचा. आता बघा काही इथं बंद आहे आणि तिकडे एकदम बघा त्या साईडला पाऊस चालू आहे. इथं बंद झाला आणि एकदम त्या साईडला बघा काळोख दिसत असेल, तिथं पाऊस चालू आहे जोराचा. बघा, म्हणजे मेन रस्ता आहे तो आमचा. बघू शकतात किती पाऊस आहे, कंटिन्यू आहे. 3-4 दिवस झाले गाईज, खूपच असं पाऊस चालूच आहे आमच्याकडे. भेटूया तोपर्यंत आपण नंतर कामं झाल्यावर. मला कामं करायची आता. हे बघा, असे भांडे पडले, असं किचन आहे माझं. हे सगळं स्वच्छ करून मग मी भेटते तुम्हाला नंतर. प्लीज, आता बसतच होती भांडे घासायला, अजून जोराचा पाऊस सुटला. काय करावं या पावसाला आणि कधी आमचे कामं आटपायचे काही कळतच नाही बा मला. बाई, कसा पाऊस आणि कसे ते झाड, सगळं चौकामध्ये आहे का? ए बघू शकता गाईज, आत्ता वाजले 1:30 आणि 1:30 वाजला. त्याच्यानंतर हे बघा, मस्त मी पनीरची भाजी बनवली होती, तर लच्छा पराठा बनवलेला आहे आणि किचन मस्तपैकी साफ करून घेतला होता. त्याच्यानंतर दूध पण मी तापवलेलं आणि इथे आपले भांडे वॉश करून मी घरात ठेवले होते. तर गाईज, तुमचे जेवण झालेच असेल. तर आता आम्ही मस्तपैकी बघा, मी बॅक साईडने तुम्हाला पनीरची भाजी बनवलेली दाखवते. मी बघू शकता गाईज, मस्त अशी उकडत आहे आपलं मटर पनीर. चला आता आपण पटकन जेवून घेऊया, खूप भूक लागलेली आहे. मस्त जेवून घेतो आम्ही, सोनू आणि मी. त्याचे पप्पा संध्याकाळी येतील.
सोना, कशी झाली? सोनू बघा, बरेच दिवसापासून जेवलाच नव्हता गाईज, म्हणून आज सोनाची फेवरेट अशी मी मस्त पनीर वटाणे बनवली आणि पनीर मटर आणि लच्छा पराठा बनवला. कसे झाले पिलो?
मस्त.
आवडली तुला? तोंडाला चव आली का? बरं, गाईजला बोलव या म्हणून गाईज जेवायला.
या बेस्ट.
हा, माझ्याच ताटात बसा म्हणा पनीर पनीर खायला.
खत्म. Bye bye, tata, good bye, गया.